कापूर आरती. सोन्याच्या पावलानी माता लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ती प्रसन्न झाली. नेसली बरजरी चोळी बदामी ल्याली, करोनिया काजळ कुंकू नाके मुरली ल्याली. सोन्याच्या पावलानी किल्लीचा करदोडा मध्ये घातीला वेडा, वेणीचा नागफणावर गजरा ल्याली. सोन्याच्या पावलानी कंकण कुशावरती वाक्या शोभती दुंडी, बांगड्या नागमोडी दोन्ही करातल्याली. सोन्याच्या पावलानी पायात पाय मोजे वर शोभती रूढ, तानडे पारडे माता खेळविते बाळ. सोन्याच्या पावलानी पिकल्या डाळी साडी पेव भरल्या हळोहाळी, दुभत्या गाई म्हशी गाई शोभती डेरियात. सोन्याच्या पावलानी लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई आई उतरली नीट, चंद्राने दिला पाट लक्ष्मीबाईनी दिला हात. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ती प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलानी.
नाव सौ Pramila रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.